नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2025च्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 17 ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे 10 चालू घडामोडी प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग बघू प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 1, केंद्रीय मंत्रिमंडळाने इंडिया सेमीकंडक्टर मिशन ISM अंतर्गत किती प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, 4 प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. किती प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे? 4 प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. मग उद्देश काय आहे? तर उद्देश आहे औद्योगिक क्षेत्रातील इलेक्ट्रॉनिक्स सेमीकंडक्टर गरजा लक्षात घेऊन त्याची निर्मिती भारतात करणे व आयात कमी करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे, हे ते लक्षात ठेवा. मग या मिशनची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर डिसेंबर 2021मध्ये याची सुरुवात झालेली आहे. एकूण भारतामध्ये सध्या किती प्रकल्प आहे? तर सध्या 10 प्रकल्प भारतामध्ये झालेले आहेत. बघा, पूर्वीचे 6 आणि आताचे नवीन 4, एकूण किती प्रकल्प झालेले आहेत? 10 प्रकल्प भारतामध्ये झालेले आहेत. मग बघा, नवीन प्रकल्पांना मंजुरी कधी देण्यात आली? तर 12 ऑगस्ट 2025 रोजी नवीन प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. मग बघा, मी इथं 10चे 10 प्रकल्प सर्वच्या सर्व इथं दिलेले आहे. त्यापैकी हे जे सुरुवातीचे जे 4 आहेत हे म्हणजे नवीन प्रकल्प आहेत. यांना मंजुरी कधी दिली आहेत? मग यांना मंजुरी दिलेली आहे 12 ऑगस्ट 2025 रोजी. हे इथे लक्षात ठेवा. व्हिडिओ पॉज करून हे 10चे 10 प्रकल्प तुमच्याकडे लिहून घ्या, जेणेकरून ते तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये नियोजन करायला कामाला येतील. तर बघू आपण तोपर्यंत प्रश्न क्रमांक 2. तर बघा, 2035पर्यंत भारतातील सर्व महत्त्वाच्या स्थळांसाठी एक स्वदेशी वायू संरक्षण प्रणाली निर्माण करण्यासाठी कोणते मिशन लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुदर्शन चक्र मिशन. मग या मिशन कधी घोषणा करण्यात आली याची? तर 15 ऑगस्ट 2025 रोजी. कोणी घोषणा केली आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केलेली आहे. मग ही संरक्षण प्रणाली कुठं उपयुक्त असणार आहे? तर सार्वजनिक ठिकाणी, तसेच रुग्णालय, रेल्वे स्टेशन, धार्मिक स्थळे, थोडक्यामध्ये ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणे आहे त्या ठिकाणी ही प्रणाली बसवली जाणार आहे, हे ते लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, इस्रोने 15 ऑगस्ट 2025ला कितवा स्थापना दिवस साजरा केला आहे? तर इस्रोने 15 ऑगस्ट 2025ला आपला 56वा स्थापना दिवस साजरा केलेला आहे. तर मग इस्रोविषयी इतर माहिती जाणून घेऊ. मग इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर 15 ऑगस्ट 1969 रोजी. मग इस्रोचा लॉंग फॉर्म काय आहे? तर इस्रोचा लॉंग फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च सेंटर. मग त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था. तर मग याचे संस्थापक कोण होते? तर विक्रम साराभाई. तर मग सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर व्ही नारायण सध्याचे अध्यक्ष आहेत. मग मुख्यालय कुठे आहे इस्रोचे? तर मुख्यालय आहेत बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी आहेत, हे इथे लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, हुरुन इंडिया 2025च्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत कुटुंब कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अंबानी कुटुंब. कोणते कुटुंब? तर अंबानी कुटुंब या अहवालानुसार सर्वात श्रीमंत कुटुंब आहे. मग त्याची एकूण संपत्ती किती आहे? तर 28.2 लाख कोटी. किती? 28.2 लाख कोटी, जी भारतीय अर्थव्यवस्थेचा 12वा हिस्सा आहे. कितवा? 12वा हिस्सा आहे. मग या इंडेक्सनुसार किंवा या अहवालानुसार दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहे? तर बिर्ला कुटुंब, त्यांची संपत्ती आहे तर 6.5 लाख कोटी. आणि तिसऱ्या क्रमांकावरती कोण आहे या अहवालानुसार? तर जिंदल कुटुंब, ज्यांची संपत्ती 5.7 लाख कोटी आहेत. चला तर मग एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. 2022 ते 2032 हे दशक आंतरराष्ट्रीय स्वदेशी भाषा दशक म्हणून कोणी घोषित केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संयुक्त राष्ट्रसंघाने याची घोषणा केलेली आहे. मग यामागचा उद्देश काय नेमका? तर उद्देश आहे जगभरातील स्थानिक भाषा व भाषेचे संवर्धन व पुनर्जीवन आणि संरक्षण करणे हा हे आंतरराष्ट्रीय स्वदेशी भाषा दशक घोषित करण्यामागचा उद्देश आहे. तर मग आंतरराष्ट्रीय स्वदेशी भाषा वर्ष कधी घोषित करण्यात आले होते? तर ते घोषित करण्यात आले होते 2019 हे वर्ष. तर मग आता संयुक्त राष्ट्राचा संबंध आलाय, मग संयुक्त राष्ट्राची माहिती बघून घेऊ. संयुक्त राष्ट्राची स्थापना कधी झाली? तर 24 ऑक्टोबर 1945 रोजी. संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कुठे आहे? तर न्यूयॉर्क, अमेरिका. एकूण सदस्य किती संयुक्त राष्ट्राचे? तर 193. सध्याला सरचिटणीस कोण आहे? तर सध्याला सरचिटणीस आहे अँटोनियो गुटरस. कोण? अँटोनियो गुटरस. अध्यक्ष कोण आहेत? तर जोसेफ डाईस सध्याला याचे अध्यक्ष आहेत. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. युवा बुद्ध विद्वानांची आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारत या देशामध्ये ही आयोजित करण्यात आलेली आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मग ही परिषद कोणी आयोजित केलेली आहे? तर इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फेडरेशन यांनी ही परिषद आयोजित केली आहे. कुठे आयोजित केलेली आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंतरराष्ट्रीय केंद्रातील नालंदा हॉल, दिल्ली येथे ही आयोजित करण्यात आलेली आहे. ही कितवी परिषद आहे? तर ही तिसरी परिषद आहे. हिचा उद्देश काय आहे? तर उद्देश आहे 21व्या शतकात बौद्ध धर्माच्या ज्ञानाचा प्रसार करणे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 7. नुकतेच निधन झालेले नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांच्या कार्याचा अतिरिक्त कार्यभार कुणाकडे सोपवण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अजय कुमार भल्ला. अजय कुमार भल्ला कोण आहे? तर ते सध्याला मणिपूरचे राज्यपाल आहे, त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार सोपवण्यात आलेला आहे. मग ला गणेशन यांचे निधन कधी झाले? तर यांचे निधन झालेले आहे 15 ऑगस्ट 2025 रोजी. कधी झालेले आहे? 15 ऑगस्ट 2025 रोजी. पुढचा नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा नेक्स्ट प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या राज्याने अग्निवीरांना पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड या राज्याने हा निर्णय घेतलेला आहे. तर मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट बघून घेऊ. अग्निवीरांना स्थानिक नोकऱ्या 10% आरक्षण देणाऱ्या एकूण राज्याची संख्या आता 10 झालेली आहे. किती झालेली आहे? 10% आरक्षण देण्याची संख्या किती झाली आहे? तर 10 झाली. मग त्यामध्ये कोणकोणते राज्य आहेत? राजस्थान, आसाम, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, ओडिशा, छत्तीसगड, हरियाणा आणि उत्तराखंड ही 10 राज्य आहेत ज्यांनी अग्निवीरांना स्थानिक नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण दिलेलं आहे. किती टक्के आरक्षण दिलेले आहे? 10% आरक्षण दिलेले आहेत. जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग तोपर्यंत पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ओडिसा राज्याच्या हातमाग उद्योगासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, माधुरी दीक्षित. कोण? माधुरी दीक्षित. चला तर पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. नुकतेच निधन पावलेले वेस पेस हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हे हॉकी या खेळाशी संबंधित होते. ते हॉकीचे माजी खेळाडू आहेत आणि विशेष म्हणजे ते भारतीय संघाचा भाग होते. कोणत्या संघाचा? भारतीय संघाचा भाग होते. मग आता भारतीय एक आपला टेनिस खेळाडू आहे, त्याचं नाव आहे ते लिएंडर पेस. कोण? लिएंडर पेस हे त्यांचे वडील होते. कोणाचे? लिएंडर पेसचे. हे ते लक्षात ठेवायचे आहे. बघा, आजचे जे महत्त्वपूर्ण 10 प्रश्न होते ते इथे संपलेले आहे. जर व्हिडिओला अजून काही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर इथं नाव दिसतंय बघा टेलिग्राम चॅनलचं, KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. या चॅनलवरती जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण महिन्याच्या शेवटी महिन्यामध्ये झालेल्या 30 व्हिडिओची ही जी PDF आहे ही आपल्या चॅनलवरती एक सोबत महिन्याच्या शेवटी टाकत असतो आणि ती तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये अभ्यासासाठी उपयुक्त पडेल. धन्यवाद.